चंद्रपूर शहर म्हणजे गोंड साम्राज्याची पुरातन राजधानी आणि या शहरातील हेमाडपंथी शैलीतील अनेक मंदिरं आणि वास्तू गतकाळाची आपल्याला आठवण करून देत असतात. याच काळात थेट पुरातन महाकाली मंदिराची प्रतिकृती असलेलं मंदिर म्हणजे गणपती वार्डातील खटींच्या गणेशाचं मंदिर आहे.
चंद्रपूर शहरातील पुरातन गणेश मंदिर आहे आणि हा गणेश मंदिर विठ्ठल मंदिर वार्डात आहे. जवळपास 250 ते 300 वर्ष जुना हा मंदिर आहे. तर हा मंदिर मध्ये जो दुरुस्त झाली होती, इथल्या काही लोकांनी याची पुन्हा सुधारणा केली. या गणपती मंडळ सदस्य सचिव आपल्या सोबत आहेत. नेमकी या मागची काय गोष्ट आहे, कशा प्रकारे हा मंदिर आहे?
हे गोंड राजाचे बांधलेले अपुरे मंदिर होते. ते नंतर राणी हिराई जिने महाकाली मंदिर बांधले, त्याच मंदिराची रूपरेषा हे मंदिर आहे. म्हणजे तिचे कळस, याचे कळस आणि मनोरे हे बघितले तर सेम टू सेम आहे. राणी हिराईने ते मंदिर बांधले. त्याच्यानंतर इथे मंदिर जीर्ण अवस्थेतच होतं. त्याच्यात इथे मग खटी नावाची जी एक महिला आहे ती सती गेली आणि तिची जी प्रॉपर्टी होती त्या मंदिराला त्यावेळेस देण्यात आली, जी काही आहे ती रक्कम. तर त्याच्यामध्ये मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही, अपुरंच होतं. त्याच्यात मग अने नावाचा भट इथं पुजारी म्हणून होता, पण मंदिराची मिळकत नसल्यामुळे तो पण निघून गेला. त्याच्यानंतर मंडळाचे जे आमचे कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, त्यांनी हा पूर्ण हाती आपल्या कारभार घेऊन एक वाचनालय खोलले आणि मंदिराचा जीर्णोद्धार चालू केला.
अशा प्रकारे या इथल्या स्थानिक लोकांनी या मंदिराला पुन्हा वैभव मिळवून दिला. 10 दिवस गणेशोत्सव मोठ्या थाटात इथे केला जातो आणि मोठी गर्दी या मंदिराला असते. Haidar Shaikh, Lokmat, Chandrapur.